नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
जय भवानी, धर्मवीर संभाजी महाराज की. या गेटवर नाही, नाही, आज नाही ऐकलं. काल तुमचं ऐकलं नाही का मी? काल तुमचं ऐकलं नाही का?
आम्ही
नाही, नाही. काल तुमचं ऐकलं तुम्ही आज.
शांततेत बसून राहू सर, शांततेत बसून अजिबात आमने तुम्हाला शब्द आहे आमचा. आमच्याकडून त्रास झाला आम्हाला बोला बिलकुल.
धोका देणाऱ्या अधिकाऱ्याचं करायचं काय? जय भवानी. अरे पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं, पाणी सुटत कसं नाही? हक्काच्या मागणीसाठी आम्ही बसलो. जर अर्ध्या तासामध्ये आमचं पाणी जर तिकडे सुटलं नाही तर आमच्या ठरलेल्या निवेदनाप्रमाणे आम्ही ईडीच्या कार्यालयाचा त्या ठिकाणी ताबा घेणार आहे. याची आपण खबरदारी, याची आपण काळजी घ्यावी, एवढीच या ठिकाणी शेतकऱ्याच्या वतीने आपल्याला विनंती करतो. कन्नड, वैजापूर, गंगापूर तालुक्यातील आमचे शिवना नदी काठचे जे शेतकरी जवळपास 40 ते 45 गावाला त्या ठिकाणी या उन्हाळ्यातील भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत असताना या ठिकाणी आम्ही आमच्या हक्काचं जे पाणी आहे, कन्नड तालुक्यातल्या शिवना टाकळीचं धरण, त्या धरणामध्ये आमच्या मालुंजा भालगावपर्यंत आमच्या हक्काचं पाण्याचं आरक्षण असताना आणि ते धरण योगायोगानं यावर्षी आजही 60 ते 65% भरलेलं असताना त्या ठिकाणी हक्काची न्यायाची मागणी आम्ही त्या ठिकाणी फक्त पिण्याच्या पाण्यासाठी पाणी सोडण्याची मागणी त्या ठिकाणी प्रशासनाकडे केली. आणि ही मागणी करत असताना माननीय जिल्हाधिकारी महोदय, त्याचप्रमाणे या गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचे माननीय कार्यकारी संचालक यांनी आमच्या हक्काचं पाणी आम्हाला त्या ठिकाणी मंजूर केलं. आणि मंजूर केल्याच्या नंतर तसा आदेशसुद्धा त्या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून संबंधित कार्यकारी अभियंता, संबंधित उपअभियंता, संबंधित शाखा अभियंता शिवना टाकळीचे यांना दिलेल्या असताना सुद्धा त्या ठिकाणी हेतू पुरस्कार आमच्या जे हक्काचं पाणी आम्हाला मंजूर केलेलं आहे त्यापासून वंचित ठेवण्याचा घाट या ठिकाणी या संबंधित अधिकाऱ्यांनी घातलेला आहे. आणि आज दुर्दैवानं या ठिकाणी आमच्या संपूर्ण शेतकरी बांधवांना या ठिकाणी गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाचं जे छत्रपती संभाजीनगरचं कार्यालय त्या ठिकाणी ताबा घेण्याची वेळ आमच्या या शेतकऱ्यावर या अधिकाऱ्यांनी आणली. म्हणून सर्वप्रथम त्यांचा जाहीर निषेध या ठिकाणी व्यक्त करतो. आणि आम्ही दिलेल्या लोकशाही मार्गानं आम्ही दिलेल्या निवेदनाप्रमाणे या ठिकाणी आमची जी हक्काची मागणी होती पाण्याची, तर त्या मागणीसाठी आम्ही आज या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित झालो. आणि काल संध्याकाळी आमच्या या ठिकाणी जवाहरनगर पोलीस स्टेशनचे पोलीस PI त्यांच्या व संबंधित अधिकाऱ्यांच्या समक्ष माननीय कार्यकारी संचालक गोदावरी विकास पाटबंधारे महामंडळ यांनी आम्हाला काल संध्याकाळी 6 वाजता सांगितलं की तुम्हाला पाणी सोडण्याचं नियोजन या ठिकाणी रात्रीच केलेलं आहे. परंतु आता दुसरा दिवस उजाडला, अद्यापपर्यंत त्या ठिकाणी एक छटाक पाणी देखील आमच्या शेतकरी बांधवांना त्या ठिकाणी सोडलं नाही. म्हणून संतप्त शेतकरी आमचे या ठिकाणी आज या कार्यालयामध्ये येऊन आमच्या हक्काचं पाणी घेऊन गेल्याशिवाय स्वस्त बसणार नाही असा आक्रमक पवित्रा आमचा या ठिकाणी आज घेतला. म्हणून आपल्या माध्यमातून या ठिकाणी सरकारला आणि या संबंधित गोदावरी पाटबंधारे विकास महामंडळाच्या सर्व अधिकाऱ्यांना आमची अजूनही या ठिकाणी नम्रतेची विनंती आहे की अर्धा ते एक तासामध्ये आमच्या हक्काचं पाणी लोकशाही मार्गानं जर शिवना नदी पात्रामध्ये सोडून आमच्या तहानलेल्या नागरिकांची आपण जर या ठिकाणी तहान भागवली नाही, या रास्त मागणीसाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालो आणि याची जर दखल आपण घेतली नाही तर अर्ध्या तासाना काय प्रसंग निर्माण होईल याची कल्पना या ठिकाणी तुम्हा आम्हाला सुद्धा नाही. म्हणून याची गंभीर दखल आपण या ठिकाणी घ्यावी आणि तात्काळ आमच्या मागणीचा विचार करून आमच्या शेतकरी बांधवांचा, आमच्या तहानलेल्या नागरिकांचा अंत न पाहता तात्काळ या ठिकाणी शिवना नदीत पाणी सोडावं ही हक्काची आणि न्यायाची विनंती आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा करतो. अर्ध्या तासानं जो प्रसंग निर्माण होईल त्या सर्वस्वी जबाबदार कार्यकारी संचालक श्री मनोहर साहेब राहतील, याची आपण दक्षता घ्यावी. धन्यवाद.
साहेब, आज गोदावरी पाटबंधारा महामंडळासमोर आपण आंदोलन केलं होतं, आपल्या आंदोलनाला यशही आलंय, काय सांगाल याबाबत?
अतिशय आनंदाचा दिवस या ठिकाणी आज आमच्या कन्नड, गंगापूर, वैजापूर तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी, खास करून शिवना नदीकाठच्या गावासाठीच्या शेतकऱ्यांसाठी, नागरिकांसाठी म्हणावं लागेल. गेल्या 15 दिवसापासून या ठिकाणी शिवना नदी पात्रामध्ये शिवना टाकळीच्या धरणामधचं पाणी त्या ठिकाणी सुटून आमच्या वंचित पाण्यापासून वंचित असलेल्या शेतकरी नागरिकांची ताण भागावी यासाठी आम्ही सर्व शेतकरी बांधव, सर्व राजकीय सामाजिक संघटनेचे आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी एकत्र येऊन त्या ठिकाणी हे पाणी सुटावं यासाठी संघर्ष करत होतो. आज अतिशय आनंदानं या ठिकाणी आपल्या माध्यमातून सांगावंसं वाटतं, चांगल्या प्रकारचं सहकार्य दोन्ही आमदार महोदयांनी, सर्व अधिकारी महोदयांनी, पोलीस प्रशासनाने केलं आणि आज या ठिकाणी आमच्या शिवना टाकळीच्या धरणाचं पाणी आमच्या शिवना नदीमध्ये त्या ठिकाणी सुटल्यानं आमच्या शेतकरी नागरिकांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटताना अतिशय मनस्वी आनंद त्या ठिकाणी.
सर, आपल्या किती पाण्याची आपली मागणी आहे?
या ठिकाणी आमच्या 45 गावासाठी 2 दशलक्ष घनमीटर पाण्याची मागणी आमची त्या ठिकाणी होती आणि तीच मागणी आमची प्रशासनानं मंजूर केली आणि आज तेच पाणी त्या ठिकाणी आमच्या शिवना नदीवर सोडलं.
तीन तालुक्यांच्या पाण्याचा प्रश्न आहे, कसं बघता याकडे?
नाही, 3 तालुके म्हणण्यापेक्षा 3 तालुक्याच्या शिवना नदी काठच्या गावाचा तो पाण्याचा प्रश्न होता आणि त्यामध्ये कन्नड, गंगापूर, वैजापूर तालुक्यातील जवळपास 45 ते 50 गावाचा पिण्याच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला होता.
श्रेय कोणाला देणार?
या सर्व पाणी सोडण्याचं श्रेय आमच्या दोन्ही तालुक्याचे आमदार, त्यामध्ये माननीय प्रशांत भाऊ बंब, त्याचप्रमाणे वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे सर, त्याचप्रमाणे या संघर्षासाठी सर्व राजकीय सामाजिक क्षेत्रातील सर्व आजी माजी लोकप्रतिनिधी व सर्व शेतकरी नागरिक यांना या पाण्याचं श्रेय होतं.
विधानसभेचं अधिवेशन चालू आहे, विधानसभेत याबाबत प्रश्न विचारला गेलेला आहे, याची तीव्रता यावरून लक्षात येते, काय वाटतं?
नाही, खरोखरच पाण्याचा प्रश्न यावर्षी अतिशय बिकट झाला होता आणि एकीकडं धरण उशाला आणि कोरड घाशाला असा प्रसंग निर्माण झाला होता आणि त्याच माध्यमातून या ठिकाणी त्या धरणाचं पाणी सुटल्यानं या ठिकाणी आमचा पाण्याचा प्रश्न मिटला.
काय आव्हान करणार जनतेला? आता पाणी तर सुटलंय.
या ठिकाणी सर्वसामान्य जनतेला हेच आवाहन करणार आहे की पाण्याचं कोणतंही या ठिकाणी दुरुपयोग न करताना या ठिकाणी जो भीषण टंचाईचा आपण सामना करतोय तर त्या पाण्याचा चांगला वापर करून पाणी वाया जाणार नाही याचीच काळजी सर्व जनतेने घ्यावं, हीच आव्हान या ठिकाणी आपल्या माध्यमातून जनतेला करतो.
धन्यवाद. आपलं नाव?
संतोष पाटील जाधव, शिवना संघर्ष समिती अध्यक्ष.